संतोषवाडी येथे पशुधन पंधरवडा अंतर्गत पशुपालकांची जनजागृती. पाहूया आमचे STN Marathi Miraj तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. महाराष्ट्र शासन जिल्हा पशु चिकित्सालय मिरज यांच्या वतीने मिरज तालुक्यात दिनांक 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीत पशुसंवर्धन पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आज संतोषवाडी येथे पशुपालकांना माहिती सांगण्यासाठी कॅम्प घेण्यात आला. यावेळी बोलताना पशुवैद्यकीय डॉक्टर शिवांगी रणवरे बोलताना म्हणाल्या.
नमस्कार, मी डॉक्टर शिवांगी रामदास रणनवरे, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 लिंगनूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आज आम्ही संतोषवाडी, तालुका मिरज या गावामध्ये पशुधन पंधरवडा महाराष्ट्र शासनाने जे राबवलेला आहे 1 ते 15 ऑगस्ट या काळामध्ये, त्यासाठी आज आम्ही संतोषवाडीमध्ये जंत निर्मूलन शिबिर, वंध्यत्व निवारण शिबिर आयोजित केलेलं आहे. या पशुसंवर्धन पंधरवड्यामध्ये आम्ही जंत निर्मूलन, वंध्यत्व निवारण, लसीकरण तसेच लोकांना जे आता आपल्याला डेअरीसाठी आणि दुधाच्या जनावरांसाठी 5 रुपये अनुदान मिळणार आहे त्याविषयी लोकांना माहिती देणार आहे. लोकांना जास्तीत जास्त त्यांच्या जनावरांना टॅगिंग करून घेण्यासंबंधित लोकांना माहिती देणार आहे. तसेच जनावरांना खाण्यासाठी जो सकस चारा आणि आहाराचं नियोजन कसं केलं पाहिजे, ऋतूनुसार आहारामध्ये बदल कसे केले पाहिजेत त्याविषयी जनजागृती करणार आहेत. तसेच आता थोड्याच काही दिवसांमध्ये आपल्याकडे पशुगणना येणार आहे, त्याबद्दल लोकांमध्ये जनजागृती आणि केंद्र शासनाचं जे महत्त्वाकांक्षी पशुसंवर्धन संबंधित योजना आहे NLM राष्ट्रीय पशुधन अभियान, त्या अंतर्गत जे प्रोजेक्ट्स आहेत शेळी मेंढी पालनाचे, त्यानंतर वराह पालन, मुरघास यासंबंधी, कुक्कुटपालन यासंबंधी आम्ही लोकांना माहिती देऊन त्यासाठी काय अटी आहेत, कोण कोण लाभार्थी त्यासाठी पात्र होऊ शकतात यासंबंधी लोकांना माहिती देऊन आपल्या संतोषवाडी गावामधून जास्तीत जास्त लोकांनी या योजनांसाठी फॉर्म भरावेत आणि एक उद्योजक पशुपालकामध्ये तयार व्हावा ही आमची भूमिका आहे. त्यानुसार आम्ही आज प्रयत्न करणार आहे आणि आमच्या शिबिराला जास्तीत जास्त प्रतिसाद लोकांकडून मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद सांगली आणि मिरज पंचायत समिती पशुसंवर्धन विभाग यांच्या वतीने मी एक आव्हान करते मिरज पूर्व भागातील लोकांना की जे पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 एरंडोली त्याच्या अंतर्गत येणारी गावं, तसेच पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1 खंडेराजुरी, सलगरे आणि लिंगनूर हे आपल्या मिरज पूर्व भागातली जी श्रेणी 1चे दवाखाने आहेत त्यांच्या अंडर जी गावं येतात तेथील पशुपालकांनी जास्तीत जास्त या पंधरवड्याचा फायदा करून घ्यावा अशी माझी सर्व पशुपालकांना विनंती आहे. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.